नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. लोक विचारतात, स्वामींवर इतकी श्रद्धा का ठेवतेस? मी म्हणते, कारण त्यांनी मला कधी संकटात एकटं सोडलं नाही. त्यांनी मला कधी पडू दिलं नाही. प्रत्येक वेळी मला उचलून घेतलं. श्रद्धा ठेवणं म्हणजे काय माहिती आहे का? ती फक्त देवावर विश्वास ठेवणं नाही, ती म्हणजे स्वतःला देवाच्या कृपेवर सोपवणं. स्वामी समर्थ हे फक्त एक नाव नाही, ते एक अनुभव आहेत. ज्याने आयुष्यात स्वामी समर्थांचा आश्रय घेतला त्याचं आयुष्य वेगळंच होतं. कधी संकट येतं, लोक दूर जातात आणि आपण मनाने थकतो. पण त्या क्षणी कुणीतरी आपल्याला आतून सांगतं, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तो आवाज दुसऱ्याचा नसतो, तो स्वामी समर्थांचा असतो. लोक म्हणतात श्रद्धा म्हणजे अंधविश्वास, पण खरी श्रद्धा म्हणजे अंधारातही देवाचा हात शोधणं. जेव्हा सगळे रस्ते बंद होतात तेव्हा श्रद्धाच तो रस्ता दाखवते ज्यावर स्वामी समर्थ आपल्या हाताने नेऊन ठेवतात. श्रद्धा ठेवणं म्हणजे जग काहीही बोललं तरी स्वामींवर विश्वास ठेवणं. आपण नाही पाहिलं त्यांना, पण अनुभवलो आहे प्रत्येक वेळी, प्रत्येक संकटात. कधी काही गोष्ट मिळत नाही म्हणून लोक देवावर रागवतात, पण स्वामी समर्थ शिकवतात, देव कधी नकार देत नाही, तो फक्त वेळ बदलतो. स्वामी समर्थांचं नाम म्हणजे एक औषध आहे. दुःख, भीती, असुरक्षितता सगळ्यावर उपाय. श्री स्वामी समर्थ असं म्हणाले की मन शांत होतं, विचार थांबतात आणि हृदयात विश्वास जागतो. श्रद्धा ठेवणं म्हणजे सगळं गमावलं तरी मनात म्हणणं, स्वामी समर्थ आहेत ना, सर्व ठीक होईल. ही श्रद्धा तुमचं आयुष्य बदलते, ती तुम्हाला आतून मजबूत बनवते. कधी ते उत्तर देत नाही असं वाटतं, पण खरं सांगू, स्वामी नेहमी उत्तर देतात. फक्त आपण शांत बसून ऐकायचं असतं. श्रद्धा म्हणजे स्वामी समर्थांवर प्रेम करणं नाही, तर त्यांच्यावर विश्वास ठेवणं. जरी जगात कुणीच विश्वास ठेवत नसले तरी स्वामी समर्थ वेळ घेतात, पण विसरत नाहीत. त्यांचं उत्तर उशिरा येतं, पण ते उत्तर कायम योग्य असतं. म्हणूनच कधी काही चुकलं, कधी मन थकलं तर फक्त डोळे मिटा आणि म्हणा, श्री स्वामी समर्थ. तुमचं मन, तुमचं आयुष्य, तुमचं भाग्य सगळं बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.